नमस्कार, मी उमेश घोंगडे, तुम्ही बघताय BAKHARLive. आजच्या बखरनामामध्ये आपण जी अगदीच ताजी बातमी आहे त्याच्यावरतीच खरं तर बोलणार आहोत. दोन चार दिवसाच्या प्रयत्नानंतर, शिवसेनेच्या आमदारांच्या प्रयत्नानंतर असं आपण म्हणूया, एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री होण्यासाठी तयार झालेले आहेत. अगदी काही मिनिटापूर्वीची ही बातमी आहे. एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री होण्यास तयार झालेत. खरं तर एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री होणार हे अगदी चार दिवसापूर्वीसुद्धा आम्ही एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं. कारण एकनाथ शिंदेना उपमुख्यमंत्री होण्याशिवाय आत्ताची जी काही सध्या परिस्थिती आहे त्याच्यामध्ये त्यांना उपमुख्यमंत्री होण्याशिवाय पर्याय नव्हता. अर्थात उपमुख्यमंत्री होताना मुख्यमंत्री पदासारखं एक सर्वोच्च पद ते सोडायचं आणि उपमुख्यमंत्री व्हायचं हे कुणासाठी हे अवघड असतं. आपण अडीच वर्षापूर्वीसुद्धा ते पाहिलेलं आहे. मुख्यमंत्री राहिलेल्या देवेंद्र फडणवीस यांना अचानकपणे उपमुख्यमंत्री व्हावं लागलं. अर्थात एकनाथ शिंदेंसाठी तर ही तुलनेनं म्हणजे त्या परिस्थितीची जर तुलना केली तर तुलनेनं सोपी गोष्ट होती, कारण निकाल तसा आलेला आहे, मध्ये काही वेळ गेलेला आहे. भारतीय जनता पक्षाचं मॅन्डेट हे शिवसेनेपेक्षा निश्चितपणे जास्ती होतं आणि साहजिक होतं की मुख्यमंत्री भाजपचा होईल, देवेंद्र फडणवीस होतील, अशी एक मानसिक तयारी त्यांची स्वतःची होती. फक्त ते राजकारणामध्ये थेटपणे सांगायचं नसतं, दाखवायचं नसतं. म्हणून जर तुम्ही गेल्या चार दिवसाच्या जर एकूण घटना बघितल्या तर शिवसेनेने एक स्क्रिप्ट तयार केली होती. मुख्यमंत्री तर आपण होत नाही आहे, मुख्यमंत्री पदाला देवेंद्र फडणवीस भारतीय जनता पक्षाने जो काही निर्णय घेतील त्याला पाठिंबा द्यायचं, समर्थन द्यायचं, एकनाथ शिंदे यांनी जाहीरपणे पत्रकार परिषदेत घेऊन सांगितलं. मात्र स्वतः अशा पद्धतीचं एक महाराष्ट्रात वातावरण तयार केलं की एकनाथ शिंदे त्यांची शिवसेना नाराज आहे, ते कदाचित सरकारमध्ये सहभागी होणार नाही, तटस्थ राहतील, अशा अनेक प्रकारच्या चर्चा निर्माण होऊ दिल्या, त्या वावड्या उठू दिल्या, महाराष्ट्रात त्याची चर्चा झाली. पण खरं तर परिस्थिती अशी आहे की एकनाथ शिंदेना आणि त्यांच्या शिवसेनेना सद्य परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या या सरकारमध्ये सहभागी होण्याशिवाय पर्याय नाही. आपण खरं तर महायुतीचं सरकार असं म्हणतो आहे, पण निकालानंतर जे आकडे आलेत त्या आकड्यानुसार हे खरं तर भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे आणि त्या भारतीय जनता पक्षाच्या सरकारमध्ये Ajit pawar आणि आता एकनाथ शिंदे हे सहभागी होतात, ही वस्तुस्थिती आपल्याला मान्य करावी लागेल. एकनाथ शिंदेंनी मी मगाशी म्हटलं तसं की त्यांच्या पक्षाने त्यांनी एक स्क्रिप्ट तयार केली, जी स्क्रिप्ट कालपासून परवापासून अगदी आज सकाळीसुद्धा उदय सामंतांची जर प्रेस कॉन्फरन्स पाहिली तर ती अशीच होती की एकनाथ शिंदे हे आमचे सर्वोच्च नेते आहेत, आमच्या परिवाराचे प्रमुख आहेत आणि त्यांनी उपमुख्यमंत्री झालं पाहिजे. ते जर उपमुख्यमंत्री होणार नसतील तर आम्ही कुणीही मंत्रिमंडळामध्ये सहभागी होणार नाही. म्हणजे काय, तर त्यांच्या सर्व पाठीराख्यांनी, आमदारांनी असं म्हणायचं की आग्रह करायचा की तुम्ही उपमुख्यमंत्री झाले पाहिजेत, तुम्ही जर उपमुख्यमंत्री झाला नाहीत तर आम्ही मंत्री होणार नाही. मग एकनाथ शिंदेंनी असं म्हणायचं की ठीक आहे, माझी इच्छा नाही, मात्र तुमच्यासाठी, पक्षासाठी तुमचा आग्रह आहे म्हणून मी उपमुख्यमंत्री होतो आहे आणि त्यांनी उपमुख्यमंत्री व्हायचं. हे जे स्क्रिप्ट आहे ते स्क्रिप्ट मला वाटतं एक दहा मिनिटापूर्वी पूर्ण झालं. उदय सामंत सागर बंगल्यावरती जाऊन देवेंद्र फडणवीस यांना भेटले आणि त्यांनी एकनाथ शिंदेंचा निरोप दिला, ते उपमुख्यमंत्री व्हायला तयार झाले. अशा बातम्या आपण जस्ट आत्ताच पाहिल्यात. म्हणजे काय तर पक्ष म्हणून एकनाथ शिंदे त्यांची शिवसेना यांनी एक स्क्रिप्ट तयार केली. त्यांच्या दृष्टीने ती स्क्रिप्ट बरोबर होती. पक्षाची प्रतिष्ठा, एकनाथ शिंदेची प्रतिष्ठा, मुख्यमंत्री राहिलेला माणूस पुन्हा उपमुख्यमंत्री व्हायचा असेल तर हे सगळं करणं भाग आहे म्हणून त्यांनी हे केलं. मी मगाशी म्हटलं तसं आपल्या समर्थक आमदारांनी खूप आग्रह केल्यानंतर पक्षासाठी, आमदारांसाठी आपण उपमुख्यमंत्री व्हायला तयार आहोत असं एक जे स्क्रिप्ट पूर्ण झालेलं आहे त्यानुसार ते संध्याकाळी म्हणजे आणखी अगदी दोन तासांनी ते मुख्य उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतील. आणि हे करताना तुम्ही बघितलं तर पुन्हा एक नव्या वावड्या, नव्या चर्चा, नवी ग्रहती ग्रहतक <clears throat> गृहीतक मांडलं जात आहे. ते म्हणजे एकनाथ शिंदे तयार का झालेत तर त्यांना भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेत्यांनी गृहमंत्रीपद द्यायचं, म्हणजे गृह खातं त्यांच्याकडे द्यायचं मान्य केलेलं आहे म्हणून ते उपमुख्यमंत्री व्हायला तयार झाले. अशी नवी चर्चा पुन्हा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या गोटातनं सुरू झालेली आहे. मला असं वाटतं की सुरुवातीपासून गृहमंत्रीपद, मुख्यमंत्रीपद हे भारतीय जनता पक्षाकडे राहील अशी भूमिका भारत भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेत्यांनी घेतलेली आहे. एकनाथ शिंदेना ती कळवलेली आहे. मात्र आता पुन्हा एक नव्यानं वातावरण निर्माण केलं जातं, काही करून गृह खातं हे एकनाथ शिंदेना स्वतःकडे ठेवायचं आहे, त्यांच्या पक्षाकडे घ्यायचं आहे, पण भारतीय जनता पक्षाकडनं त्याला कुठलीही तयारी सुरुवातीपासून दर्शवलेली नाही. मला असं वाटतं की अगदी चार दिवसापूर्वी जर आपण पाहिलं तर एकनाथ शिंदेना असं स्पष्ट सांगण्यात आलं होतं की विधानसभेचं अध्यक्षपद, महाराष्ट्राचं मुख्यमंत्री आणि गृहमंत्रीपद हे भारतीय जनता पक्षाकडेच राहील, याच्यावर कोणतीही चर्चा होणार नाही. तरीसुद्धा शेवटच्या क्षणापर्यंत आपण नाराज आहोत अशी भूमिका घेत एकनाथ शिंदेकडनं, त्यांच्या शिवसेनेकडनं गृहमंत्रीपदासाठी आग्रह धरला जातोय. आत्तासुद्धा शेवटच्या क्षणी असं एक वातावरण तयार केलं की गृहमंत्रीपद मिळणार आहे म्हणून एकनाथ शिंदे मुख्य उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घ्यायला तयार झाले. मला असं वाटतं की माझ्यासाठी सगळ्यात मुद् सांगायचा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जर सुरुवातीपासून आपण पाहिलं तर भारतीय जनता पक्षाची भूमिका अशीच राहिलेली आहे की भाजपचा मुख्यमंत्री होईल, एकनाथ शिंदे आले तरी होईल, एकनाथ शिंदेसोबत नाही आले तरीसुद्धा भारतीय जनता पक्षानं भाजपचाच मुख्यमंत्री होईल अशी स्पष्ट भूमिका सुरुवातीपासून घेतलेली आहे. आणि शिव शिवसेनेला एकनाथ शिंदेना सुद्धा खरं तर ते गृहीतच होतं, ते मान्यच करावं लागलं होतं, कारण माइंडेड तसं आहे. अपक्ष धरून एकशे सदोतीस आमदारांचं आमदारांचं समर्थन आज भाजपच्या मागं आहे. खरं तर तांत्रिकदृष्ट्या फक्त आठ आमदार त्यांच्याकडे आत्ता नाही आहेत आणि आठ आमदार हे स्वबळावरती कधीही ते उभे करू शकतात अशी आत्ताची परिस्थिती आहे. मात्र या परिस्थितीत देखील आपली एक स्वतःची प्रतिष्ठा, स्वतःची एक प्रतिमा जपण्यासाठी सकाळपासून जे काही स्क्रिप्ट, विशेषतः उदय सामंतांची जी प्रेस कॉन्फरन्स होती त्याच्यामधनं ते स्क्रिप्ट लक्षात येत होतं की हे पुढं काय होणार आहे. त्यांनी स्वतःच म्हटलं की एका तासाभरात त्याचा निर्णय होईल त्या पत्रकार परिषदेमध्ये, आणि पत्रकार पत्रकार परिषदेनंतरच त्याचा निर्णय काय होणार आहे हे स्पष्ट झालेलं होतं. आणि मी आत्ता म्हटलं तसं अगदी आपण हा व्हिडिओ शूट करायच्या आधी काही मिनिटं तो निर्णय झाला. उदय सामंतांनी ते तो निर्णय तो निर्णयाचा तो निरोप देवेंद्र फडणवीस यांना येऊन सांगितला. एकूण या व्हिडिओचा महत्त्वाचा भाग असा आहे की आत्ता निकालानंतरची खरोखरची अशी परिस्थिती होती की शिवसेनेला भारतीय जनता पक्षासोबत जाण्याशिवाय पर्याय नव्हता. अगदी भारतीय जनता पक्षानं फार काही नाही दिलं तरीसुद्धा शिवसेनेला भारतीय जनता पक्षाच्या सोबत जाण्याशिवाय सध्या परिस्थितीमध्ये पर्याय नाही. कारण निकालाच्या अगदी निकाला दिवशी अजित पवारांनी एक मोठा स्फोट केलेला होता. स्फोट म्हणजे त्या अर्थात गृहीत होता, पण तरीसुद्धा त्या अजित पवारांच्या त्या भूमिकेनं एकनाथ शिंदेंची बार्गेनिंग पॉवर संपून गेलेली होती. त्यामुळे आता जे काही शिवसेनेकडे गेले सहा सात दिवस सुरू होतं ते केवळ जे का आज जे त्यांना आज जे ते करताहेत ते त्यांना करावं लागणारच होतं. मात्र ते करण्यासाठी स्वतःची प्रतिष्ठा जपण्यासाठी ते त्यांना करावं लागलं. आणि आज ते पुन्हा अगदी सात आठ दिवसापूर्वी त्यांना माहिती होतं की आपल्याला काय करावं लागेल, तेच म्हणजे उपमुख्यमंत्री व्हावं लागेल, उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्यावी लागेल, हे अगदी आज स्पष्ट झालं. खरं तर मध्ये अनेक नावं आली, श्रीकांत शिंदेंचं नाव आलं, उदय सामंतांचं नाव आलं, दादा भुसेंचं नाव आलं, शंभूराज देसाईंचं नाव आलं, अशी खूप नावं आली. पण शेवटी एकनाथ शिंदेंनाच उपमुख्यमंत्री होणं क्रमप्राप्त होतं. शेवटी सत्तेत राहणं त्यांच्या पक्षासाठी, त्यांच्या संघटनेसाठी, त्यांच्या आमदारांसाठी अत्यावश्यक आहे. शिवसेनेचं नाव, शिवसेनेचं चिन्ह याची लढाई अजून बाकी आहे. या साऱ्यासाठी तरी त्यांना भारतीय जनता सो पक्षासोबत आत्ता सत्तेत येणं क्रमप्राप्त होतं, एवढंच या सगळ्याचा अर्थ आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया. धन्यवाद. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर बखर लाईव्हच्या यूट्यूब चॅनलला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.